राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
Taloja M I D C येथील केम्सपेक केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये दहा ते वीस वर्षापासून काम करत असलेल्या कामगारांवर सध्या बेरोजगारीची वेळ आली असून कंपनीच्या विरोधात एकशे चार कामगार राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटनेच्या मार्गदर्शनात आमरण बेमुदत उपोषण करत आहेत. पूर्वी काम करत असलेल्या कामगारांना डावलून नाक्यावरील कंत्राटी कामगारांना काम देऊन पूर्वीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आणणाऱ्या कंपनी प्रशासनाचा कामगारांनी निषेध केला. जोपर्यंत आम्हाला कामावर घेत नाहीत तोपर्यंत आमचा उपोषण लढा चालूच राहील, यास कंपनी व्यवस्थापन जबाबदार राहील, असा इशारा कामगारांनी दिला आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Taloja.
मी प्रमोद पाटील. अ, आमची संघटना आहे राष्ट्रीय जनरल कामगार उत्कृष्ट संघटना. आमचे मार्गदर्शक अजित पवार साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष इंदिरा शेडगे साहेब, सरचिटणीस गजानन गिरी साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आमची प्रमुख मागणी तर हेच आहे का कंपनीत जे चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला सभा करून घ्यावी. आता आमची जी मुलं आहेत दोन हजार आठ ते सात, सात ते आठच्या दरम्यान आमची पोरा लागलेली तिथे कामाला. तर त्याच्यामुळे आता प्रत्येकाला नाही करून सोळा सतरा वर्ष प्रत्येकाला झालेले तिथे. त्याच्यामध्ये आमची ॲग्रीमेंटसुद्धा कंपनीसोबत झालेले होते. दोन हजार सोळा दोन हजार वीसच्या दरम्यान आमची ॲग्रीमेंट कंपनीसोबत झाली होती. त्या करारामध्ये दोन हजार सोळाच्या करारामध्ये आमची परमनंटमध्ये अकरा पोरा घेतली होती आणि दोन हजार वीसच्या दरम्यानमध्ये आमची पोरा पंचवीस, टोटल आमची तीस तीस ते चाळीसच्या दरम्यान आमची पोरा परमनंट ही कंपनीने घेतली होती आणि आम्हाला पुढे परमनंट करू या हिशोबाने आमचा अग्रीमेंट होत होता पुढे पुढे. तर आयुक्ताकडे मिटिंग झाली होती बारा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या टायमाला. त्या टायमामध्ये लेखी स्वरूपात कामगार आयुक्ताने आपल्याला लेटरसुद्धा दिला होता का पाच कंत्राटी कामगार हे आम्ही घेऊ, पण ते कंपनीने अर्ज फेटाळला आमचा. त्याच्यामुळे कंपनी पूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष द्यायला लागले त्यावेळेपासून. आमच्याकडे आता पर्यायसुद्धा राहिलेला नाही. कंपनीने हात वरती केल्यात. आमच्या आता मरण्या उपास मारण्याची वेळ आलेली आहे. जे काय असेल आता या उपास मारण्यामागे उपोषणामागे मार्ग आम्हाला काढावा लागणार आहे. जोपर्यंत आम्हाला काय न्याय भेटत नाहीये तोपर्यंत हा आंदोलन असा सुरूच राहणार आहे.
नमस्कार, सुनीता भोईर बोलते मी. माझं मिस्टर इथंच कामाला होते, परमनंट होते ते. दोन हजार बाराला वारले आणि दोन हजार तेरापासून मला इथंशी जॉईन केले केन्सपेकमध्ये मालकाने.
दहा बारा वर्ष झाली, परमनंट नाही घेतली मला, कॉन्ट्रॅक्टवरच घेतली. मग मी युनियनमध्ये गेलो
ते आश्वासन दिलं होतं का परमनंट?
आणि अं, त्याही आश्वासन दिलेला होता का परमनंट करू म्हणून, ते सुद्धा केला नाही. त्याही मागणी आहे कामावर घ्यायची, आम्हाला घेतलंच पाहिजे.
माझ्या जागेवर दुसरा.
माझ्या जागेवर दुसरी माणसं त्याही भरलेली आहेत, बाहेरवरून आणून भरलेली आहेत. पण आता मला सांगतात काही तशी चहा द्यायला आम्ही आमच्या हातात घेतो, साहेब लोक म्हणतात. पण माणसं आहेत माझ्या जागेवर तिथं. उपोषणाची वेळ आली आहे ना आमच्यावर, आम्ही बसलेले आहे तिथेशी उन्हात. आम्हाला काम मिळलाच पाहिजे, हीच मागणी आहे आमची.
माझं नाव वामन बबन भोईर. मी गेल्या चौदा वर्षापासून कंपनीत ऑपरेटर म्हणून, ॲज अ ऑपरेटर म्हणून काम करतोय. आम्ही दोन हजार चौदाला जेव्हा युनियन केली त्यावेळी कंपनीने युनियन आमची सक्सेस झाली. कंपनी कंपनीच्या पेरोला आमचा पी एफ भरला त्यावेळी. अजून पण आमच्या काही लोकांकरता एव्हिडन्स आहेत. आणि कंपनी आता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आमचे दोन ॲग्रीमेंट, दोन ॲग्रीमेंट आमचे काही लोक परमनंट झाले. आता या सुद्धा ताई आहेत, ह्या ताईंचे मिस्टर होते ते सुद्धा, तिला सुद्धा त्यांनी परमनंट केली नाही. तर आम्हाला एवढीच विनंती आहे की आम्हाला कंपनीने स्वस्वरूपात परत पुन्हा कामावर घ्यावे, कारण आमचे कॉन्ट्रॅक्ट त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट बेस हो, पण ॲज अ कॉन्ट्रॅक्ट आमचे कॉन्ट्रॅक्ट जे आम्ही लोक तीच होतो ना एवढ्या वर्षापासून. कारण आमचे दोन ॲग्रीमेंट, आमच्या ॲग्रीमेंटमधनं लोक परमनंट झाले. आता आम्हाला कंपनी पहिला पहिला आमचीच प्रायोरिटी आहे की आम्हाला लोक कंपनीने मॅनेजमेंटने कामावर रुजू करून घ्यायचं, कारण बाहेर नाक्यावर लोक आणतात ते का स्वस्त येत नाही. आमची एवढीच मागणी आहेत कंपनीकडे. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे, कारण कॉन्ट्रॅक्ट लेबरला काय किंमत आहे आज. तर आज आम्ही रस्ता राहायला लागतो, आज उपोषणाला आमचे लोक भरलं, यदा कधीच काय झालं त्यांचं, त्याला जबाबदार सरकारच असणार आहे ना, आणि कंपनीची मॅनेजमेंट असणार आहे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण बोलतोय घेणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या.
आवाज जायला पाहिजे.